या खात्याचा कारभार गिरीश महाजन आणि सचिव अश्विनी जोशी वैद्यकीय शिक्षण विभागाच्या सचिव असताना माझ्या माहितीनुसार, पुढचं तुम्ही तपासा, पंधरा जणांच्या बदल्या झाल्या, परंतु फक्त एक डॉक्टर अजय तावरे यांची बदली त्यावेळेस झालेली नाही. पुण्याची जी घटना घडली त्याच्यावर दररोज नवनवे खुलासे, नवनव्या बातम्या येत आहेत. खरं तर जे डॉक्टर तावरे आहेत यांचा परिचय आरोग्य विभागात देण्याची गरज नाही, असं एक व्यक्तिमत्व आहे. मागे जे किडनी रॅकेट झालं होतं याच्यामध्ये सुद्धा तावरे होते आणि आता जे म्हैसकर आहेत या डिपार्टमेंटमध्ये संचालक म्हणून, यांनी त्यावेळेस या तावरेंना निलंबनाची शिफारस केलेली होती. परंतु माझं स्पष्ट म्हणणं आहे की त्या सौरभ विजय नावाचे जे अधिकारी त्या विभागात होते त्यांनी या विषयावर कोणताही निर्णय घेतला नाही. टेम्पररी कागदोपत्री निर्णय घेतला, परंतु काम डॉक्टर तावरेच करत होते. खरं तर अवयव प्रत्यारोपणाच्या वेगवेगळ्या समित्या ज्या आहेत पुण्यामध्ये, रुबी असेल, ससून असेल, या सगळ्या ठिकाणी सातत्यानं तावरे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही जणांनी आरोप केले मागच्या काळामध्ये या खात्याचा कारभार गिरीश महाजन आणि सचिव अश्विनी जोशी वैद्यकीय शिक्षण विभागाच्या सचिव असताना माझ्या माहितीनुसार, पुढचं तुम्ही तपासा, जे राज्यामध्ये सोळा एम सी आहेत, मेडिकल कॉलेज आहेत, इथले जे डीन किंवा अधीक्षक आहेत, या सगळ्या सोळाच्या सोळा लोकांच्या बदल्याची शिफारस वैद्यकीय शिक्षण विभागातून तत्कालीन सचिव अश्विनी जोशी आणि गिरीश महाजन मंत्री, माझी माहिती आहे की या सोळाच्या सोळा लोकांच्या बदल्या करण्याचं एक या विभागाकडून मुख्यमंत्र्यांकडं संचिका गेलेली. पंधरा जणांच्या बदल्या झाल्या, परंतु फक्त एक डॉक्टर अजय तावरे यांची बदली त्यावेळेस झालेली नाही. आता ही का झालेली नाही, याला कारणीभूत कोण, याच्या मागे अनेक कारणं आहेत, असतील, परंतु आत्ता पुराव्या पुराव्याअभावी मी काही त्याच्यावर बोलणार नाही. परंतु निश्चित पंधरा जणांच्या बदल्या होतात आणि एकट्या अजय तावरेंना संरक्षण दिलं दिलं जातं, हा एक महत्त्वाचा विषय या सगळ्या प्रकरणात आहे. आता जी समिती नेमली त्याचं जर मी पहिल्याच दिवशी याच्यात ट्विट केलं होतं, पल्लवी सापळे आता यांची चौकशी करण्यासाठी अजय डॉक्टर अजय चंदनवाले जे आहेत, अविनाश भोसले जे इथं होते त्यांच्यासाठी त्यांना ज्या सवलती दिल्या जात होत्या त्या चौकशीसाठी पल्लवी सापळेंची चौकशी करावी अशा प्रकारचं एक सुद्धा त्यावेळेस भूमिका होती. याच पल्लवी सावळेंकडं सापळेंकडं आता चौकशीचं काम दिलेलं आहे. आणि खरं तर या विभागामध्ये हेच डॉक्टर अजय चंदनवाले, पल्लवी सापळे, अजय तावरे असे चार पाच लोक वेगळ्या समितीच्या मध्ये असतात आणि वेगवेगळ्या पद्धतीनं स्वतःला पाहिजे तशा पद्धतीनं या सगळ्या बाबी करून घेत असतात. आता खरं सांगायचं तर यांच्या बदल्या, यांना जागा जिथं पाहिजे ती, यांच्या गुन्हेगारी प्रवृत्ती, कारण या पुण्याच्या ससूनमध्ये सुद्धा मागच्या तो ड्रग्जमधला आरोपी पाटील, ललित पाटील, हे प्रकरणसुद्धा आपल्या maharashtra त समोर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रक्ताचे सॅम्पल या ठिकाणी बदलले गेले. एवढ्या म्हणजे देश पातळीवर ही घटना गाजते आणि एवढी हिंमत या हॉस्पिटलच्या लोकांची की रक्ताचे नमुने बदलण्याची, वाटतं याच्यातून खऱ्या अर्थानं हे पांढरा कोट घातलेले अतिरेकी आहे का गँगस्टर आहेत अशा प्रकारचा प्रश्न सगळ्यांच्या मनात निर्माण होतो. या सगळ्या प्रकरणात सरकारच्या भूमिका तीनशे चार आणि तीनशे चार हे ते आपण स्पष्टपणे बोललेलो आहे. अमितेश कुमार फार चांगले अधिकारी म्हणून गणले जातात असं गृहमंत्री म्हणतात, पण तो अमितेश कुमारांचा मी अनुभव घेतलेला आहे. संभाजीनगरात ते पोलीस आयुक्त होते. फक्त लहान सहान गुंडांना दोन चार दंडे मारणं, दोन चार काठ्या मारणं, हे करणं, पण व्हाईट कॉलर लोकांच्या अंडर काम करणं ही अमितेश कुमारांची काम करण्याची पद्धती आहे. त्यामुळे मला वाटत नाही की जर एवढा चांगला अधिकारी असेल तर त्यांनी या सगळ्या प्रकरणात खोलवर जाण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणात ही भूमिका आताच्या घडीला जी आहे ती अतिशय संशयास्पद आहे. ज्या पद्धतीनं अजय तावरे, श्रीहरी हळनोर या सगळ्या लोकांच्या ज्या पद्धतीनं आता ज्या काम चालू आहे हे जर बघितलं तर सरकार या सगळ्या विषयात सपोर्ट कर सपोर्ट करतं की काय अशा प्रकारची परिस्थिती आहे. हा भाग तसा रेसिडेन्शियल एरिया एरिया असताना या ठिकाणी अशा मोठ्या प्रमाणावर पब्स आणि बार्स आहेत. मी तर म्हणेल मागच्या वर्षभरातल्या, कारण या पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांची मोडस ऑपरेंडीच आहे की अशा पद्धतीनं गुन्हे दाखल झाल्यानंतर कलम कोणतं लावायचं, कसं लावायचं, याची एक मोठी गँग या ठिकाणी काम करते असं माझं स्पष्ट म्हणणं या सगळ्या विषयामध्ये आहे. मला असं वाटतं हा विषय होत असताना मागच्या काळामध्ये काल परवा <clears throat> एक काल एक संभाजीनगरात एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
<clears throat> आणि ही आत्महत्या केली असताना सरकारने अशा पद्धतीनं म्हटलेलं आहे की शेतकऱ्याचं सिबिल तपास तपासलं जाणार नाही, अशा पद्धतीनं सिबिल जो तपासेल त्या बँक मॅनेजरवर कारवाई होईल. माझ्याकडे त्या शेतकऱ्याने केलेल्या आत्महत्येचं एक जे सुसाईड नोट आहे ती आहे. रोहित मला माफ कर, मला हिंमत राहिली नाही, एकरभर विकून टाका, लोकांचे पैसे देऊन टाका. म्हणजे हे तुम्हाला मी पत्र पाठवतो. याच्यात हाईट म्हणजे या शेतकऱ्याला कर्ज मंजूर झालेलं नव्हतं, याचं प्रपोजल होतं, परंतु याची प्रॉपर्टी मॉर्गेज बँकेनं करून घेतलेली. इंडियन बँक नावाची बँक आहे, मॉर्गेज करून घेतली. त्याच्या सातबाऱ्यावर तशा पद्धतीनं नोंदसुद्धा झाली. पिंपळखुटा नावाचं हे गाव आहे. मी काय सांगतो की या घटना आपण ही पुण्याची घटना आपण लक्षात घेतो, तशा यासुद्धा घटना होतात. कारण सरकार आत्महत्येशी बोलत असताना शेतकऱ्यांनी गहाण ठेवलेल्या कर्जाचे पैसे बँक देत नसल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. एक तर त्यांनी कर्ज द्या सांगितलं होतं, कर्ज नसेल दिलं तर मी मॉर्गेज केलेलं ते सगळं मला काढून द्या, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळं या बँक मॅनेजरवर सरकारने कारवाई केली पाहिजे. अशा प्रकारचे जे बँक मॅनेजर सिबिल तपासून शेतकऱ्यांना कर्ज देण्याचा प्रकार करत आहे यांच्यावर कारवाई होण्याची आवश्यकता आहे. कारण मागच्या चार पाच महिन्यात एक जानेवारीपासून मराठवाड्यामध्ये तब्बल